ची परीक्षा क्रॅक केली. मराठी शाळेमध्ये शिकत असताना अपंगत्वावर मात करत, अपंगत्व हा आयुष्याला लागलेला शाप नाही तर त्याच्यावरती ही मात करून UPSC सारखी परीक्षा ही 2 वेळेला क्रॅक करता येते हे ज्या युवकानं दाखवून दिलं तो आपला सगळ्यांचाच आवडता दादू अनिल बामणे सरांचा चिरंजीव आणि त्याचा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय पन्हाळकर साहेब आणि संवेदनाचे अध्यक्ष माननीय अण्णाबा पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते. त्यांच्या मातोश्रींना विनंती आहे माननीय बामणे मॅडम यांना की त्यांनी हा सन्मान संवेदनाच्या वतीनं स्वीकारावा. जसं दातृत्व पन्हाळकर साहेबांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं, तसंच प्रशासनातलं एक वेगळं नेतृत्व आपल्याला बामणे या अधिकाऱ्यांच्याकडून पाहायला मिळेल. बामणे कुटुंबियांचं, अनिल बामणे सर आणि अलका बामणे मॅडम आणि दादूचं संवेदना परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर संवेदना फाउंडेशन निसर्ग मित्र टीम 4 दिवसापूर्वी प्रशासनानं दखल घेतली आणि फार मोठा सन्मान आजऱ्यामध्ये केला. सुळेसारख्या ठिकाणी मियावाकी जंगल, हरूरच्या माळा रानावरती फलोद्यान, हत्तीवडेमध्ये वनौषधी पार्क, मडिलग्यामध्ये फलोद्यान असे विविध उपक्रम राबवत निसर्गाशी ज्याने आपली डाळ जोडलेली आहे ते संवेदना फाउंडेशनचे निसर्ग मित्र. या निसर्ग मित्र टीमचा गौरव करण्यासाठी निसर्गामध्ये वावरणारे, दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारे, आड्यापाड्यांवरती आपले वास्तव्य दाखवणारे आणि आपल्या कलेनं महाराष्ट्राची एक आदिवासी कला जिवंत ठेवणारे आदिवासी बांधवांना, त्या बांधवांच्या कलेला सलाम करण्यासाठी घेऊन येत आहोत आदर्श विद्या मंदिर भादवणचे विद्यार्थी एक आदिवासी नृत्य सादर करतात. संवेदना निसर्ग.